क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाबरोबरच महिलांबाबत पुरुषप्रधान संस्कृतीत ज्या अन्यायकारक प्रथा होत्या त्या नष्ट करण्यासाठी जे प्रयत्न केले त्यामुळे आज स्त्री पुरातन जोखाड्यातून मुक्त झालेले आहे. त्यामुळे आजची स्त्री खुल्या वातावरणात शिक्षण घेत प्रत्येक क्षेत्रात स्वतःचे अस्तित्व सिद्ध करत आहे. तिच्या या महान कार्याची नवीन पिढीला ओळख व्हावी यासाठी महिला शिक्षण दिनाचे औचित्य साधत सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती पवार यांनी भव्य दिव्य सावित्रीबाई फुले जयंती उत्सवाचे आयोजन केले होते. तालुक्यातील धोंडवीरनगर येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे आयोजन येथील सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती पवार यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे कार्यक्रमाचे नियोजन हे सर्व युवा वर्गातील मुलींनी उत्तमरित्या केल्याने खऱ्या अर्थाने सावित्रीबाईंच्या लेकी म्हणून शोभल्या. योग्य काम केल्याने त्या सर्वांच्या कौतुकास पात्र ठरल्या. सजवलेल्या रथातून लेझिम पथकाच्या नृत्यावर मुलींनी ठेका धरत पारंपरिक वाद्याच्या निनादात प्रथम शोभायात्रा पार पाडली. त्यानंतर फुगडी, संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा घेण्यात आल्या.
बागेत नाचत होता मोर, सावित्रीबाईंनी शाळा काढून मुलींचे भाग्य केले थोर. Class, class, Nivruttinath first class.
उत्कृष्ट स्पर्धकांस बक्षिसांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर प्रमुख पाहुणे राजेंद्र जगजाप, संजय काकड, पोलीस पाटील बाळासाहेब पवार, निवृत्ती पवार, भाऊसाहेब पवार यांच्या हस्ते अर्धाकृती पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी क्रांतीज्योतींच्या जीवनावर आधारित मुलींची वक्तृत्व स्पर्धा पार पडली.
इतिहासासाठी थोर राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, राजमाता जिजाऊ नसत्या तर शिवबासारखा राजा रयतेला मिळाला नसता. आणि माता सावित्री नसती तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी मुलींसाठी शाळा उघडलीच नसती. आणि माता रमाई नसती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांद्वारे त्यांनी लिहिलेले संविधानच मिळाले नसते.
सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी त्यांचे आयुष्य शिक्षण प्रसार व समाज सुधारणेच्या कामात व्यतीत केले. तेव्हा त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव होनोजी नरसाई पाटील होते. सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिरावांशी झाला तेव्हा त्या नऊ वर्षाच्या तर ज्योतिराव तेरा वर्षाचे होते. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिकण्याचे प्रोत्साहन दिले. एक जानेवारी अठराशे.
आज आपण जे सावित्रीबाईंची जयंती साजरी करतोय, सावित्रीबाईंना फक्त एका दिवसासाठी तर आपण लक्षात ठेवू शकत नाही ना. जयंती आली की आपण सावित्रीबाई सावित्रीबाई करतो, पण इतरही दिवशी आपण सावित्रीबाईंना जाणलं पाहिजे, त्यांना समजून घेतलं पाहिजे. केवळ त्यांचा इतिहास वाचून त्या स्त्री शिक्षिका होत्या, त्यांनी हे काम केलं, त्यांनी ते काम केलं असं बोलून तर आपण सावित्रीबाईंना जाणून नाही घेऊ शकत किंवा त्याचा त्यांना त्या कामाचा आपण ऋणी आहोत असाही काही नाहीये. आज आपल्याकडे अशाही सावित्री आहेत की ज्या व्रतवैकल्य करतात, खूप साऱ्या अंधश्रद्धा बघतात, थोडंसं काही झालं तर डॉक्टरकडे जाण्याऐवजी आपण बाबा वगैरे धागे दोरे बघतो. आणि अशाही सावित्री आहेत आज आपल्या समाजामध्ये की पती निधनानंतर संपूर्ण घराची जबाबदारी एखाद्या पुरुषाशिवाय त्या स्वतः सांभाळतात. विरोधाभास आहे आजही समाजामध्ये. आजही सावित्रींना जाऊन एवढे वर्ष झाले पण तरी सावित्रीचा वसा आपण तिथपर्यंत तेवढ्या पद्धतीने किंवा तेवढ्या प्रमाणात पोहोचवू शकलो नाही. समाजाला खरंच आज परिवर्तनाची गरज आहे. परिवर्तन कशातून होतं? बदलातून होतं. बदल कशातून घडतात? विचार कृतीतून घडतात. कृती कशातून येते? विचारांमधून येते. आणि विचार कशातून येतात? पुस्तकातून येतात. आपण जर सावित्रीबाईंचं थोडंसं निरीक्षण केलं असेल तर आपल्या लक्षात आलं असेल की सावित्रीबाईंच्या हातामध्ये नेहमी एक पुस्तक असायचं, त्या जेव्हा शिकवायला जात होत्या त्यावेळेस ते पुस्तक म्हणजे आता एका मुलीने छान सांगितलं भाषणामध्ये की त्या वाघिणी होत्या, रणरागिणी होत्या. त्यांनी हे जे शिक्षणाच्या विरोध शिक्षणासाठी त्यांनी त्या कालावधीमध्ये जे कर्म कर्मठ माणसांच्या विरोधात जे युद्ध पुकारलं, त्या युद्धाचं छोटंसं हत्यार म्हणजे ते एक पुस्तक होतं. पण आज आपण पुस्तकं वाचायलाच विसरलोय. मुळात वाचन संस्कृतीच आपली कमी झाली आहे. आपल्याला कुणीतरी छेडलं ना तर आपल्याला घरचे सांगतात की नाही आता तू शिक्षण घेणं बंद कर किंवा हे इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको. सावित्रीबाईंचाच प्रसंग आहे. सावित्रीबाईंना लोकांनी शेण फेकलं, दगड फेकलं, किती शिव्या दिला, एकाने तर भर रस्त्यात येऊन छेड पण काढली. समाज सगळेजण तमाशा बघत होता, कोणी मदतीला आला नाही. सावित्रीबाईंनी स्वतःहून त्याला थोबाडीत मारली. आपणही आपल्या छोट्या छोट्या या सावित्रींना हेच शिकवा ना.
प्रसंगाला तोंड द्यायला शिकवा, प्रसंगापासून दूर पळायला शिकवू नका. प्रसंग कुठलाही येऊ द्या, स्वतःचं अस्तित्व स्वतःच निर्माण करा. कोणी मदतीला येईल याची वाट बघू नका. हे थोडीशी गोष्ट जर आपण आज
त्यानंतर प्राध्यापक कृष्णा सोनावणे, संजय काकड, राजेंद्र जगजाप आदींनी मनोगत व्यक्त केले.
स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, त्यांना अज्ञानातून, त्यांच्या अंधश्रद्धेतून बाहेर काढणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त धोंडवीरनगर येथे सर्व संयोजकांनी विविध कार्यक्रम इथे घेतले. त्यामध्ये संगीत खुर्ची असेल, त्यामध्ये उखाणा स्पर्धा असेल, या सर्व कार्यक्रम त्यांनी अतिशय यशस्वीरित्या केलेले आहेत. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचं महान कार्य हे सर्व समाजापर्यंत, बहुजन समाजापर्यंत गेलं पाहिजे. या उलट त्यांच्याच या महापुरुषांच्याच साहित्याचे पारायण व्हायला पाहिजे. कारण सावित्रीबाई फुले किंवा महात्मा फुले असतील किंवा शिवा शिवराय असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा शाहू महाराज असतील, या सर्व महापुरुषांनी आपल्या आयुष्याची होळी करून आपल्या सर्व बहुजन समाजासाठी काम केलेले आहे आणि त्यांचे काम आज या ठिकाणी संयोजकांनी हा कार्यक्रम आयोजित करून अतिशय छान कार्यक्रम घेतला आहे. त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि त्यांना या असा कार्यक्रम यापुढे या दरवर्षी मोठ्या प्रमाणात व्हावा आणि तो त्यांनी करावा असं शुभेच्छा देतो.
कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने केला. या कार्यक्रमाला अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद सिन्नर तालुक्याच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सावित्रीबाई फुले यांची जयंती. खऱ्या अर्थानं जयंती ही महान लोकांची होत असते, ज्यांनी त्यांचं आयुष्य सर्वसामान्यांमध्ये जगून असामान्य कार्य करत असतात, म्हणून त्यांचं जीवन हे वाखाणण्याजोगतं असतं. या ठिकाणी अनेक लहान लहान मुली, विशेषतः सुशिक्षित आणि आपण ज्यांना शहरी भागातल्या मुली म्हणूया, यांनाही लाजवेल अशा प्रकारचे भाषण या ठिकाणी झाली. एक जोरदार टाळ्या त्या मुलींसाठी व्हायला पाहिजे. खरं म्हणजे आपल्या म्हणजे सहज माणसं बोलतो की वाडी आहे, अर्थात नगर हे शब्द खऱ्या अर्थानं शोभून दिसतंय. आज इतक्या मुलींनी भाषण या ठिकाणी केली. सावित्रीबाई फुले हा विषय डोक्यावर मिरवायचा नाही, डोक्यात घ्यायचा विषय आहे. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले ही जोडगोळी काय कोणा त्यांचा मागील जन्माचा असेल या ठिकाणी मी अंधश्रद्धा सांगणार नाही, कारण या विचारमंचावरती खूप विचारपूर्वक बोलायला पाहिजे. कारण त्यांची पुस्तकं येत्या दिवाळीला मी मला एका माझ्या शिक्षकांनी सांगितलं की आसूड आणि गुलामगिरी नावाची पुस्तकं सर्व वाचून बघा. ते वाचल्यानंतर आपल्याला त्या माणसांच्या आयुष्यातले कष्ट कळतात.
मित्र हो, ही माणसं स्वतःकरता जगली नाही. आम्हाला एकच मुलगा असतो, एकच मुलगी असते, मात्र आम्ही आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत खूप कष्ट करतो आणि खूप संपत्ती जमवतो. ज्यांना कुठलाही मुलबाळ नव्हतं, समाजासाठी ही माणसं जेव्हा कष्ट करतात खरंच त्यांचे विचार किती प्रगल्भ असते. आणि म्हणून दुसऱ्यांसाठी झगडणारे हे आत्मे पुण्यवान म्हणावं लागते. महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म घेणं हे आपलं भाग्य आहे. माणसं म्हणतात की भारतात जन्म घ्यायला पुण्य पुण्य असावं लागतं, पण मी त्यातल्या पुढे जाऊन एक पाऊल पुढे टाकून म्हणेल की महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला यायला पुण्य असावं लागतं, कारण ही भूमी संतांची आहे, समाज सुधारकांची आहे, की ज्या ठिकाणी विचाराने लोकांची डोके पेरली जातात. मग आज सावित्रीबाई फुले यांचं कार्य पूर्ण झालं आहे काय एवढ्या सुविधा देऊन? मला त्या मुलीने सांगितलं की आजही सावित्री खितपत पडत आहे या ठिकाणी बऱ्याच अंशी. रस्त्याने मुलगी एकटी चालू शकत नाही, तिच्याकडे बघणारे वासना धुंद असणारे डोळे हे कुणातरी पुरुषांचे आहेत. कुठेतरी ती स्त्री आज अंधश्रद्धेमध्ये गाडलेली आहे, तिचे पाय जखडलेले आहेत. मग आज सावित्रीबाईंचं नेमकं कार्य काय, तर त्यांच्या विचारांचं आज महत्व काय? प्रत्येक ठिकाणी पुरुष संस्कृती ही आपल्याकडे लादली जाते आणि पुरुष इतका भामटा असतो. त्या ठिकाणी मी असेल, पुरुषांनी मान्य करावं लागेल अशा प्रकारचं एकच वाक्य मी या ठिकाणी सांगतो बघा. आपल्या शेतामध्ये काय पेरायचं आहे हे आपण आपल्या पत्नीला विचारून पेरत असतो. किराणा बाजार काय आणायचा आहे हे सुद्धा आपण आपल्या पत्नीला विचारतो. मात्र एखाद्या गोष्टीचं श्रेय देताना मात्र आपण स्त्रीला देत नाही.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन युवा कार्यकर्त्या ऋतुजा पवार, सीमा पवार, कल्याणी पवार, सुष्मिता पवार, कोमल पवार, सानिका पवार, आकाश पवार, वैष्णवी पवार, विद्या पवार, सानिका वेलजाळी यांनी केले. तर कार्यक्रमास यशस्वीतेसाठी निवृत्ती पवार, विजय पवार, भानुदास पवार, तेजस पवार, भाऊसाहेब पवार, संजय पवार, भारत पवार, सुदाम पवार, मयूर पवार, सुनील पवार, योगेश पवार, सोमनाथ पवार, श्रावण पवार आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
उत्सव अतिशय आनंदाने आणि प्रेषित असा होऊन गेला. खरोखरच या सगळ्या निवेदिकांचे आणि आयोजकांचे सगळ्यांचे आभार मानावे तितकं थोडंच आहे. आपण समस्त गावकऱ्यांनी, त्याचप्रमाणे समस्त महिला वर्गांनी, युवतींनी आणि खास करून ज्या लहान बालिका आहे आणि सावित्रीचा सावित्री माईचा हा आज जन्मोत्सव, सावित्री माईचा जन्मोत्सव म्हणजे आज बालिका दिन, आज महिला दिन आणि सगळ्यात महत्वाचा आभार मानावं या महाराष्ट्र शासनाचे की त्यांनी आज महा या तीन जानेवारीला महिला शिक्षिका दिन घोषित केलाय. जरीही शासन कुठल्याही गोष्टीतून हे करत असेल, परंतु तिन्ही सरकारांचं गव्हर्नमेंट जरी असेल तरी पण निर्णय खूप छान होत आहे. मित्रांनो, आज आपल्याला महिला शिक्षिका दिन म्हणून तीन जानेवारी मिळाला आहे आणि आता सहा जूनला शिवराज्याभिषेक जो सोहळा आहे तो शिवराज्याभिषेक सोहळा फक्त रायगडावरती व्हायचा आणि आता तो तमाम प्रत्येक गावामध्ये आपल्याला ग्रामपंचायतीला सगळ्यांना तो बंधनकारक असेल की शिवराज्याभिषेक सोहळा आता प्रत्येक गावामध्ये होणार आहे.
असा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, प्रत्यक्ष ज्यांनी कृती केली, त्यांचं या ठिकाणी मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतो. आणि याही पुढं याच्याही पेक्षा अधिक सुंदर जोमाने कार्यक्रम त्यांनी चांगला घडवून आणावा यासाठी माझंही पण योगदान राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो. कारण आज निवडणुकीच्या या धकाधकीमध्ये अतिशय सुंदर असं नियोजन करून विशेषतः गावातील सर्व तरुण मुलींनी या कार्यक्रमाचं नेतृत्व हाती घेतलं आणि अतिशय सुंदर असं त्यांनी ठरल्याप्रमाणे, शब्द दिल्याप्रमाणे कुठेही कार्यक्रमाला गालबोट न लावता किंवा आपल्या गावाची शान जैसे ते ठेवून त्यांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर घडवून आणला आणि त्यांना त्यांच्या माता-पितांनी, घरच्यांनी जे काही प्रोत्साहन दिलं त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो.